नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच ठाकरेंचे नेते वसंत मोरे यांच्या माध्यमातून समाज माध्यमांवरती एक व्हिडिओ जो आहे तो ट्विटरवरती त्यांनी ट्विट देखील केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी थेट आरोप केलेत की मंत्री bharat gogawale यांच्या माध्यमातून अघोरी जे ती पूजा केली जाते. या संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मंत्री bharatshet gogawale आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. शेठ, त्यांच्या माध्यमातून जे काही आरोप करण्यात आले ते मान्य आहेत का नेमकं?
आम्ही बगलामुखी मातेकडे गेलो होतो, तिथं होम हवन केलं जातं, आम्ही केलं. त्यामध्ये चुकीचं काय केलं? तिथं अघोरी विद्या काय केली जात नाही. तिथं सरळ सोपा जे काय होम हवनमध्ये टाकलं जातं ते तिथं, आणि मी एकटाच नाही, अनेक लोक येऊन तिथं, असे नाही की जवळजवळ दहा बारा होमचे कुंड आहेत तिथं आणि त्या पद्धत आहे तिथली, त्या त्रिमुखी देवी आहे, तिथं गेल्यानंतर ते होम हवन करावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे आम्ही केलं, आम्ही केलं ते केलं. आणि ते करून जर मला आमदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, पुढं पालकमंत्री आहे, हे जर त्या मोरेंना वाटत असेल तर त्यांचं अगोदर मला त्यांनी विचारलं तर मी त्यांना घेऊन गेलो असतो तिकडं, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं नसतं. आणि म्हणून पुढच्या वेळेला त्यांना मी सांगाल, जर तुम्हाला परत जर काय निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर तुम्हाला मी घेऊन जातो, होम हवन करतो, देवीला तिथं नमस्कार करतो आणि मग काय चमत्कार घडतो का आपण पाहू.
पण ज्या पद्धतीने अशा पद्धतीची वक्तव्य जी ते आता वसंत मोरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेत, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून जेव्हा म्हणजे एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी जातात तेव्हा त्यांच्यावरती देखील अशाच पद्धतीचे आरोप करतात. नेमकं म्हणजे कसे आहे राजकारणमध्ये हे योग्य आहे का?
जे टीका टिप्पणी करतायत शिंदे साहेबांवरती, त्यांनी जरा जाऊन पाहावं की साहेबांनी तिथे जी काही शेती फुलवले त्यांच्या घराच्या जवळपास, ती फक्त बघावी, मग खरं काय आणि खोटं काय ते कळल, जनतेला पण कळू द्या ना. मग जा ना तुम्ही, जर तुम्हाला जर खरोखर वाटतंय ना मग तुम्ही जा. जे काय त्यांना वाटतंय की अघोरी विद्या करायला जातात नेहमी, असं करतात तसं, जे काय टीका टिप्पणी होते, विरोधकांकडं भांडवलच काय राहिलेलं नाही ना, कारण सुकडा साफ झाला आहे त्यांचा आणि पाण्यातनं जसा मासा काढून फडफडतो तशी त्यांची अवस्था झालेली आहे. आणि म्हणून आम्ही आमचं प्रामाणिक काम करतोय, आम्ही देवाची पूजा करतो, अर्चा करतो, पंढरपूरला जातो, आळंदीला जातो, शिर्डीला जातो, तुळजाभवानीला जातो, महालक्ष्मीला जातो, सिद्धिविनायकला जातो. मग काय कोणी जाऊ नये का? जे काही देवदेवतांची आपण स्थापना करून मंदिरं एवढी मोठी उभारलेली आहेत अनेक काळापासून, असंच आहे का त्याला? तुम्ही जर नास्तिक असाल त्याला आमचा काय दोष आहे, पण आम्ही नास्तिक नाही. आम्ही ईश्वराला मानणारे लोक आहेत, देवाला मानणारे, धर्माला मानणारे आहोत, आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहेत, म्हणून आम्ही देवाला जाऊन नमस्कार करून येत असतो.
पण जेव्हापासून तुम्ही rashmi thackerayबद्दल जे काही वक्तव्य केलं तेव्हापासून केल्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया घडली आहे, तुम्हाला असं वाटतंय कुठेतरी?
आता ठीक आहे ना, कधी कधी काय खरं बोललेलं लोकांना पचनी पडत नाही आहे. आम्ही खरं बोलून गेलो ते काही लोकांना पचनी पडलं नसेल, पण जे काय ठराविक लोकांना पचनी नाही पडलं, पण हजारो लोकांचे आम्हाला फोन आले की जे काय बोलले ते योग्य बोलले, हे आम्हाला समाधान.
म्हणजे तुम्ही त्या वक्तव्यावरती अजूनही ठाम आहात.
ठाम शंभर टक्के, एक टक्का पण कमी नाही,
म्हणजे खरंच ह्या गोष्टी घडलेल्या, म्हणजे तुम्ही म्हणत होता डिसिजन मेकर त्या होत्या असं.
शंभर टक्के शंभर टक्के बोललो. ह्याच्यावरती अजून तुला काय पाहिजे? जय महाराष्ट्र.
अ, नाही, ज्या पद्धतीने अ, संपूर्ण आता आपण वक्तव्य केली, परंतु त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे मुख्य प्रवक्ते आहेत आनंद परांजपे, त्यांच्या माध्यमातून स्वतः असं ते म्हणत आहेत की त्या कुटुंब प्रमुख आहेत, तर त्या घर सांभाळतात आणि त्यांनीच कार्यकर्त्यांना, बहुतेक कार्यकर्त्यांना सांभाळले. त्यामध्ये म्हणजे तुमच्यावरती एकंदरीत त्यांनी ताशेरे ओढलेले.
ते पण शिवसेनेमध्ये होते ना, मग त्यांनी का पक्ष सोडला?
हां.
आनंद परांजपे पण शिवसेनेमध्ये होते, त्याचे वडील होते, ते होते, मग त्यांनी का पक्ष सोडला? त्यांना पण खासदार केलं होतं एकनाथ शिंदे साहेब या लोकांनी त्यावेळेला, मग त्यांनी पक्ष का सोडला? जर ते कुटुंब वात्सल्य आहेत, सगळं आहेत, सगळं तुम्हाला जर दिलं होतं तर मग तुम्ही हा शिवसेनेचा पक्ष सोडून तिकडं का गेलात? त्याचं उत्तर द्या पहिलं.
ज्या पद्धतीने राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये एकंदरीत जो कोल्ड वॉर सुरू आहे, म्हणजे तुमच्यामध्ये आणि तटकरेंमध्ये एकंदरीत असं म्हणता येईल, त्यामध्ये तुम्ही अ, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त जो कार्यक्रम होता त्यामध्ये अ, एकंदरीत तुमची जी अ, साईन आहे म्हणजे रुमाल, नॅपकिन फिरवले होते नागरिकांनी, त्यामुळे देखील अनेकदा वाद जो आहे तो चिघळलेला पाहायला मिळाला. नेमका हा वाद सुरूच राहणार का, म्हणजे ह्यामध्ये मध्यस्थी होईल असं वाटतंय आपल्याला? कारण की दोन्ही महायुतीमधलेच पक्ष आहेत.
राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी काय घडेल आज कोण सांगू शकत नाही. सकाळचा माणूस दुपारी कुठं आहे आणि दुपारचा संध्याकाळी कुठं सांगू शकत. कालपर्यंत एकमेकाची उणी धुणी काढणारा चार दिवसांनी तो एकत्र पक्षात येतो. जर उदाहरण घ्यायचंच झालं तर आमचे माणिक जगताप होते, माणिक जगताप आणि जयंत पाटील यांची जर उदाहरणं घेतलीत तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन राहाल. आणि तेच म्हणजे आता जर परत एकमेकाच्या जर जुळत असतील तर राजकारणाला कधी कुठं वळण लागेल सांगू शकतो. त्याप्रमाणे भविष्यामध्ये काय घडेल ते आज नाही आम्ही सांगू शकत, पण आज जे काय चाललं आहे ते आम्ही वस्तुस्थितीला धरून चाललो.
पण bharatshet gogawale पालकमंत्री पदाबाबत ठाम होते. तुमचं स्वतःचं वक्तव्य, तुम्ही असं म्हणालेलात की पालकमंत्री पद हे आमचंच असणार आणि रायगडचे पालकमंत्री आम्हीच असणार. परंतु आता तुम्ही जे म्हणताय की तीन जे नेतृत्व आहेत त्या तिघांकडे हा डिसिजन असणार आहे, म्हणजे कुठेतरी हा जो अट्टहास होता तो कुठे कधी कमी पडलाय का तुमचा असं?
नाही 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 अट्टहास कमी पडण्याचं कारण नाही आहे, कारण जे काय पद थांबवलेलं आहे त्याचा निर्णय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे निश्चित करतील आणि तो योग्य करतील, भरतशेठच्या मनासारखा करतील.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न, सुषमा अंधारेंची तुमच्या संदर्भात म्हणजे वाच्य करताना जीभ घसरली, त्या तुम्हाला म्हणजे एकंदरीत भंगारवाल्या असे त्यांनी उल्लेख केलेला आहे, या संदर्भात काय सांगू?
तिचं स्वागत करतो सुषमाताईचं, अंधारेंचं, ताईचं, कारण आता डिमांड त्यांचा थोडा कमी कमी होत चाललेला आहे, आपण पाहताय. कारण पूर्वी नेहमी आपल्याला दिसायच्या त्या, परंतु आता बरेच दिवस अशा क्वचित दिसायला लागल्यात. मला एक तुम्ही सांगा, भंगार विकणं आणि चोऱ्या करणं ह्यातला काय फरक माहिती आहे? जर आम्ही आमचा मुलगा असेल, जर धंदा व्यवसाय करत असेल, तो भंगारचा करत असेल, मातीचा करत असेल, दगडाचा करत असेल, विटाचा करत असेल, धंदा आहे ना. की असं नाही ना की कंपन्यातनं चोऱ्या करून आम्ही काय विकतोय आणि त्याचे काही पैसे कमवतोय. जे काय परप्रांतीयवाले काही इतर लोक त्या कंपनीतला जो स्क्रॅप आहे, इंग्लिशमध्ये त्याला स्क्रॅप बोलतात, आपण भंगार बोलतो. आता स्क्रॅप बोलावं का ते आम्हाला वाटायला लागले, कारण जर हे जर मटेरियल जर ते स्क्रॅप वेस्टेज मटेरियल आहे ते घेऊन जर आम्ही विकून जर काय त्यातनं आमचा व्यवसाय करत असू तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? म्हणून ते आमच्या ताईला एक दिवशी सांगा की आपल्या भावाने निरोप दिलेला आहे, जर त्या भंगाराचा अर्थ काय जर तुम्हाला माहिती नसेल पडला तर तुम्ही एक दिवशी या, आम्ही स्वागत करतो आमच्या बहिणीचं आणि तिला सगळं सांगतो की भंगाराची परिस्थिती, वस्तूची स्थिती काय आहे ती, मग बघू आपण.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मंत्री भरत gogawale होते.
हा बरं, आता चहा घे, ह्याला चहा दे, राहिलेली चला.
नक्की जर पाहायला गेलं रश्मी ठाकरेंवरती केलेल्या वक्तव्यानंतर संपूर्ण अनेक ज्या त्या टीका टिप्पणी त्यांच्यावरती होत होती, त्या संदर्भात त्यांनी जे ती प्रत्युत्तर आता पुन्हा दिलेलं आहे आणि.